वेळ नाही घेणार, दोन मिनिट बसा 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 खाली बसा. ऐका, फक्त दोन मिनिटाची सूचना आहे. महिला मंडळीला विनंती आहे, आपण एवढा वेळ थांबले, फक्त दोन मिनिटं थांबा. चोपदार, सूचना होईपर्यंत कोणाला उठू देऊ नका. चालू असलेला आपला हा संत चोखोबराय पुण्यतिथी महोत्सव आणि आजच्या तिसऱ्या दिवसाची सायंकाळची सेवा माझे परम मित्र ज्ञानेश्वर महाराज पठाडे सुंदर यांची सेवा झालेली आहे. आमच्या आश्रमाचा एक नियम आहे माऊली, म्हणजे बाबांचा नियम येतो, कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकाराचं वर्णन कोणी करायचं नाहीये. आता एवढं गोड कीर्तन झाल्यानंतर माझ्यासारख्यांनी त्याचं वर्णन करायचं नाहीये. आज बरेचसे मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. चोखोबरायच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी बरेचसे मंडळी आलेले. त्यामध्ये आज आवर्जून गायनात ज्यांनी साथ लाभली, मराठवाड्याचं वैभव आमची निवृत्ती दादा लकडे, दादांसाठी सुद्धा सर्वांनी एकदा टाळी वाजवा महाराज. आमचे योगेश महाराज आलेले आहेत, आमचं माऊली दादा आहेत, अजून मला वाटतं आमचे प्रवीण दादा आहेत. मगाशी सोपं नाही बरं महाराज, आम्ही साडेसहा पावणे सात वाजता मानवतला होतो. किती वाजता? पावणे सात वाजता. आणि बरोबर पावणे नऊ वाजता आम्ही देळगाव महिला होतो. मी असं बसलेलो होतो व्यवस्थित, त्याला म्हणलं अजून चार दिवस कथा करायची, बरोबर आहे का नाही? म्हणजे जशी तब्येत आहे तशीच गाडी चालवत होतो. गाडी फॉर्च्युनर आहे. माऊली म्हणे कालच टायर टाकले म्हणे. म्हणलं चला. प्रवीण सुद्धा आलेला आहेत, आमचे हरिभक्तपरायण आमचे मारुती दादा आहेत, आमचे प्रसाद महाराज आहेत, सर्वच मंडळी आज आवर्जून नाशिकहून सुद्धा आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आमचे श्रावण महाराज जगताप एकटेच आले नाही, आमच्या ताई साहेबांना सुद्धा घेऊन आले. महाराजांसाठी सुद्धा सर्वांना एकदा टाळी वाजवा महाराज. सर्वच मंडळी आलेले आहेत. तुम्ही येता म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे, पण जसे जसे कार्यक्रमाचे दिवस वाढत आहेत तशी तशी माझी धडकी अजून वाढायला लागली. तिसऱ्या दिवशी इथं बसायला जागा नाहीये, बरोबर आहे का नाही? हे नुसते साधे वादळ आहे, चक्रीवादळ अजून यायचंय. हे कोणतं वादळ आहे? नुसतं साधं वादळ आहे. चक्रीवादळाचा मगाशी फोन आला होता, मी सुद्धा येणार आहे. चक्रीवादळ आल्यानंतर लोक बसवायचे कुठे हा मोठा प्रश्न आहे. काय चोखोबरायची कृपा असेल. काल्याच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांची आपण तारीख घेतलेली आहे. मगाशीच मेखरचे लाडके आमदार आमचे संजय रायमुलकर साहेब त्यांचा फोन मला आला होता. म्हणे महाराज काय दैव आहे, एकोणतीस तारखेला मुख्यमंत्री सुद्धा जिल्ह्यामध्ये आहे. आणि होईल तोपर्यंत मुख्यमंत्र्याला सुद्धा आपण देवेंद्रजी सोबत आणण्याचा प्रयत्न करू. पहा, देवाला एक उपमुख्यमंत्री मागायला गेलो. <laughs> तर चला, ती चोखोबरायची इच्छा आहे, आपली इच्छा नाहीये. दौरा पडूस तर काही खरं नाहीये, पण मला विश्वास येणार म्हणजे येणार. तेवढी चोखोबरायची कृपा आहे. आणि परमार्थिक ठिकाणी जिथं लोक आहेत तिथे राजकारणी लोकांना बोलवायची गरज नाहीये. सर्व क्षेत्रातले मंडळी आहेत. आज ज्यांनी सकाळी चपात्या दिल्या त्यांचे काल नाव मी घेतलेले आहेत. उद्या सकाळी बरोबर दहा ते बारा या वेळेमध्ये आमचे सानप गुरुजी वैष्णव गोड यांची सेवा होणार आहेत. आता ती सेवा कोणाची होईल असं सांगितल्या जात नाही, गुरुजी ज्यांना सांगतील त्यांची सेवा होते. सकाळी उगला, पळसखेड, चक्का, किनगाव राजा, पिंपळगाव लेंडी, हिवरखेड, पूर्णा, उतरातपेठ आणि सावरखेड नागरे या गावाच्या सकाळच्या चपात्या आहे. मी कालही तुम्हाला बोलून गेलो. चपात्या आणण्याचं कारण काय आहे, ज्या गावाच्या चपात्या येतात ते लोक आपुलकीनं आपल्या गावाला कीर्तनात येतात. मागच्या वर्षी अमरावतीहून चपात्या आल्या होत्या. आजच आमचे संतोष दादा जालन्याहून आले, ते म्हणे महाराज मागच्या वर्षी तुम्ही वरुडीला कीर्तन केलं, वरुडीचे लोक सुद्धा म्हणतात आम्ही नुसते येणार नाहीये खोले महाराजांच्या कीर्तनाला, चपात्या घेऊन येऊ. मी त्यांना सांगितलं ह्या वर्षी आमच्याच लोकांनी एवढ्या चपात्या दिल्या की अजून दोनशे गाव वेटिंगवर आहे. किती गाव वेटिंगवर आहे? दोनशे गाव वेटिंगवर आहे. संध्याकाळी पिंपळखुटा, बामखेड, आसोला, चिंचोली, पिंपळगाव, जळगाव, आसोला, नवले यांच्या चपात्या येणार आहेत. म्हणून सर्वच अन्नदान करणारे मंडळी आहेत. हे बघा चपात्या येतात, दररोजचं एक मिष्टान्न आहे, पण कोण मिष्टान्न देतं त्याचं नाव मी सांगत नाहीये, कारण देणाऱ्या लोकांनी सांगितलं आम्हाला फक्त चोखोबरायची काय करायची, सेवा करायची, आमचं नाव कुठंच नाही. बाबा दररोज मला सांगतात पंक्तीत, अरे आज कोणाची पंगत आहे? मी म्हणतो रामकृष्ण हरी. बस रामकृष्ण हरी म्हणलं की आता देवात सर्व चाले. म्हणून सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आज आवर्जून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्या सिंदखेड राज्याचे माजी आमदार आमचे तोताराम भाऊ कायंदे यांचे चिरंजीव आमचे सुनील दादा सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. दादांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आणि आज आवर्जून आमच्या गावचं वैभव, एक गरीब कुटुंबामध्ये जन्माला येऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये काही लोकांनी नाव केलं, त्याच्यामध्ये आमचे संदीप दादा जेलर आहेत. ते काय आहेत? जेलर. हेही कार्यक्रमासाठी मी दुपारी फोन केला, म्हणलं दादा खूप मोठा कार्यक्रम आहे, आपण या. दादाही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वच मंडळीच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. उद्या सायंकाळी बरोबर साडेआठ ते साडेदहा एक हजार आठ मनीषानंदजी पुरी स्वामीजी महाराज यांचं सुंदर असं कीर्तन होणार आहे. उद्या महाराष्ट्रातील नामांकित पखवादवादक ज्यांचं नाव अख्खं महाराष्ट्र घेतो असे राम महाराज काजळे हेही उद्या सेवेसाठी येणार आहेत. सर्वच मंडळी तुम्ही येता. आमचे गव्हाणे दादा आहेत, आमचे डॉक्टर साहेब आहेत, आमचे राजपूत दादा आहे. ह्या बाबांनी मग अशी दोन तासात नेऊन सोडलं मला.
राजपूत दादांनी त्यांना म्हणलं मग अशीच आरती केली, जरा सावकाश चला, बरोबर आहे की नाही? सर्वच मंडळी तुम्ही येता, तुम्ही येता म्हणून या कार्यक्रमाला काय आहे, शोभा आहेत. आता तुम्ही म्हणसाल ठराविकच लोकांची नावं घेतली बघा, आता हे बाहेर गावची मंडळी आहे आणि तुम्ही प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती, सर्वांचे नावं मला पाठ नाहीये, पण निश्चित माझ्या माता मावल्या सर्व पुरुष मंडळी सर्वांच्या चरणी मी माझा माता ठेवतो. आणि आज एक आवर्जून सूचना आहे, सात वाजता चिखलीहून जी बस येते आणि kirtan संपल्यानंतर जी बस चिखलीला परत जाते त्यामध्ये शेळगाव आटोळकर जेवढे काही ग्रामस्थ मंडळी आहे त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, आपण त्या बसमध्ये जायचं नाही, कारण शेळगावच गाडी फुल करतंय. तुम्ही थोडं शतपावली करत जा, अगदी जवळ आहे, कारण बाहेर गावून बरेचसे त्या बाहेरच्या लोकांसाठी ती व्यवस्था आहे. आपण थोडं पाठीमागं थांबा. आणि आज पहिलं जे बाहेर गावून लोक आलेले आहेत चिखलीहून त्यांच्यासाठी तुम्ही जागा द्या अशी विनंती सर्वांना करतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. आज विशेष म्हणजे माऊली तर आलेच, पण माऊलींचे वडील सुद्धा या कार्यक्रमासाठी आले, बाबांसाठी सुद्धा सर्वांनी एकदा टाळी वाजवा. आज आवर्जून ऐका ऐका दोन मिनिटं बसा, अ श, माया हो बसा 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 दोन मिनिटं बसा. आपण ज्या सुंदर गट्टूवर बसलेले आहात ते गट्टूचा पाठपुरावा करणारे हे बघा, सरकारी योजना तर आमच्या बाबालाच आवडत नाही पहिली गोष्ट. ते म्हणतात सरकारी काम आणि बारा महिने थांब. किती घोटाळे असतात त्या सरकारी कामामध्ये, मी ह्या गट्टून पाहिले. आता याच्यानंतर आपल्याला एक सुद्धा गट्टू आश्रमावर बसवायचा किती ताण आहे महाराज, सगळं वाटत वाटतच जावं लागतं. बरं आपल्याला घ्यायची सवय, द्यायचं खूप जड जातं. बरं लोक मी गेले की लोक म्हणतात, लोकांना माहिती आहे आणि मुख्यमंत्री आणला, हो महाराज काम होऊन जाईल, हो महाराज काम होऊन जाईल, नुसतं होच म्हणतात, काम काही करत नाही. ते गट्टू बसवण्यासाठी सर्वात मोठे प्रयत्न जर कोणी केले असेल तर आमच्या दरकवाडीचे सरपंच आमच्या जिजांनी केले, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा सर्वांनी टाळी वाजवा. मी काल बोलताना थोडा एक शब्द चुकीचा बोललो, पण ती वस्तुस्थिती आहे. बघा, भुमरे साहेब असतील, कुचे साहेब असतील, ते या जिल्ह्यातले लोक नाहीये, त्यांचा माझा फक्त परमार्थातला आणि कीर्तनातला संबंध आहे. जिल्हा संभाजीनगर, आमदार पैठणचे, आणि काम कुठं दिलं? इसरूळला. एवढं जरी आपल्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना कळलं तरी चोखोबरायची कृपा त्यांच्यावर होईल, एवढंच सांगायचं आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करायची. चला उठा.